अहो ऐका ना, माझ्याकडे नेमकं आहे ना ऑनलाईन नाही आहे, कॅश आहे माझ्याकडं, त्यामुळे राहिले, बाकी काही नाही. तुम्हाला मी आहे ना एक तासाभरामध्ये कोणाकडे असले ना मारून देतो मी, तुम्ही टेन्शन नका घेऊ. हा अहो मला माहिती आहे अर्जंट आहे, पण आता मी काय करू सांगा बरं. माझ्याकडे असते तर मी लगेच सेकंदात मारले असते, पण माझ्या नेमका अकाउंटला बॅलन्स नाही आहे सध्या. हा कॅश आहे माझ्याकडं, मी कोणाला तरी देतो आणि तुम्हाला ऑनलाईन मारून देतो मी. हा नका टेन्शन घेऊ. हो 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 चालेल चालेल ठीक.
काय रे श्यामे?
काय झालं मग? अरे काही नाही, पेमेंट पाठवायचं नेमकं आणि ते ऑनलाईन पाहिजे त्यांना. आता माझ्याकडे नेमकं शिल्लक नाही. ते झालं, तुझ्याकडे आहे का शिल्लक?
अरे आहे ना, जे आल्याकडे नाही असं होईन का कुठं?
किती येतं?
किती दाखीत लगेच. ये बघ 001 पैसा. <laughs> अरे जाल्याचं खातं खोलल्यापासून रुपया तरी टिकलाय का त्या खात्यावर? आणि पैसे पडले तरी राहतात का आपल्याकडं? नाही येत माझ्याकडं.
खरे आयला तुला
अरे ये बघ, चालतं बोलतं खाता आलंय ना ऑनलाईन.
अरे डेपुटीकडे असतील पैसे.
<laughs> हा मग सदा कादा पडलेलीत ना.
चल चल चल. हो डेपुटी थांबा ना.
काय
एक काम होतं माझं तुमच्याकडे, होईन का?
जर होण्यासारखं असलं, माझ्या याच्यात असलं तर करील.
हा तुमच्याकडून होण्यासारखे म्हणून तर आलो ना तुमच्याकडे.
हा बोल ना.
काही नाही, मला आहे ना एका पार्टीला ऑनलाईन 10,000 पाठवायचे होते.
दिले डेपुटी तुला मारणार पैसे म्हणजे मारणार.
मला माहिती आहे ना, माझा शब्द टाळणारच नाही डेपुटी. या
हे बघ, हे तुम्ही आधी बोलू मोकळे नका हो. माझं 1 लाखाचं लिमिट होतं, सकाळीच मी पेमेंट मारले, त्याच्यामुळं मला आता लिमिट संपलंय माझं. सकाळी लोक मग जर आले झालं असतं.
10,000 नाही होणार का?
नाही ना, नाही ना होणार. जर झालं असतं तर तुला मग किती वारा मारले तुझे पैसे? मला नाही मारले नाही का मला सांग. आजच कमरा.
कॅश कॅश देऊन टाक भाऊ, त्यांना विश्वास नसेल तुझ्या.
अरे भाऊ, श्यामाचा विश्वास म्हणजे श्याम व्यवहार लय पक्का आहे. एक रुपया सोडणार बी नाही, कोणाचा जादा घेणार बी नाही बरं का. असा माणूस आहे श्यामराव, तू समजू नको.
पण डेपुटी आता मला नेमकं कामाला गरज पडली आणि तुम्ही मदत नाही करत, काय उपयोग झाला शेवटी आता?
हं? तुला आता थांब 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 बाय, खोटं नाही बोलत. तुला कधी मारलेत बघ, गुगल पेला बघ.
बघावं लाग.
हा बघ, कधीच आहे, कधी मग किती मारले? 50-50 हजार आहे दोन.
तक तक पुढे एक एक रुपये
खोटं बोलत नाही रे, माझं जबान आहे ना, जबान एकदा गेली गेली, मी हे करीत नाही, कधीच खोटं निघणार नाही माझ्याची. हा तुम्ही जर खोटं बोलले तर तुमची जिरायला मी खोटं बोलन, पण असं नाही.
आता कोणाकडे आयला डेपुटी?
होत आलाय गावात. अरे दादा, सध्या लहान आल्या पोराकडे सगळं गुगल पे फोन पे, कोणाला कोणी टाकीन. आणि आपल्या गावातले काय कमी श्रीमंत लोक नाहीत.
डेपुटी गावात मदत करेन आपल्याला, कोण मदत करायचं रे आता? हा हा ना राव,
गेले ठासून. आपली सुगंधा
हा राव,
फिरती चलती बँक आहे ना हो, चल उधर.
तिच्याकडे असणार 100% पैसे.
मग तुझा जा जा पुढं, मी येतो मागून.
बरोबर चाल. अयो बसली का सुगंधा
हा बसलंय. अहो हे बघा ना, काय भारी reel काढला दाजींनी आणि मी.
दाजी सोबत?
हा अहो इतका viral झाला तो इन्स्टाला, आणि त्याला तुम्हाला काय सांगू लगे.
दाजीला लय हाऊस बॉय या reel स्टार आणि अशी viral व्हायची, आणि त्यात तू reel स्टार म्हणले काय तुझ्यासोबत अजून गेली पुढं ते आता.
अहो जाऊ द्या, त्यात काय एवढं.
बरं जाऊ दे, ऐक ना, मी लय महत्वासाठी कामासाठी आलो होतो.
काय काम तुमचं महत्वाचं?
तुझ्याकडे ऑनलाईन पेमेंट आहे का?
ऑनलाईन पेमेंट नाही हो, कशाचा माझ्याकडे ऑनलाईन पेमेंट.
अरे हिच्याकडे काय याचे पैसे, हिचा नवरा हिला पैसे तरी पाठवतोय का? 500-600 रुपये पडलेले असतील हिच्या अकाउंटला. हा.
एवढी बोलायची गरज नाही. 90,000 रुपये माझ्या अकाउंटला, 90,000 रुपये.
होय.
काय 90?
हा.
गबस, खोटं नका बोलूस.
दाखवू का तुम्हाला?
दाखव.
हे बघा.
बघ, 90,000 रुपये तिच्या अकाउंटला.
ऐक ना, मग एक काम कर ना, मी तुला कॅश देतो, फक्त एका नंबरवर आहे ना 10,000 मार अर्जंट. त्या माणसानं लय वैताग आणलाय मला.
हा.
हा.
आणि तुम्ही कॅश कधी देता मला?
लगेच दुकान उघडून लगेच देतो.
हा, देऊन टाकीन त्यो.
हा.
सोबत नाही आणली का?
नाही ना, मी बाहेरच्या बाहेरच होतो ना इकडं. एवढं मार बरं, तुला नंबर देतो तेवढं पटकन.
पण नक्की द्याल ना तुम्ही मला पैसे?
विश्वास नाही का? आणि काय किराणा आहेच ना तू, काय मी नाही दिले तर कुठं जाणार आहेत पैसे तोय.
बरं सांगा.
साधा कदा पडलेले असतात बरं का हिच्या अकाउंटला पैसे.
92 70
92 70
85.
85.
झाल्या.
हा.
तुला भारी डोकं लावलं राव, नाही तर ती आहे ना नाहीच म्हणत होती.
नाही अरे श्याम्या, तू किती शिकलास रे?
बराच शिकलेलं आहे
<laughs> बराच शिकला ना. हे ज्याला जेवढं माणसं ओळखतो ना कशी गांडायची, तर तू नाही ओळखू शकत. ज्याल्याचं डोकं म्हणजे नाही सुपर फास्ट.
मी. हे मात्र खरं आहे बरं का, तू म्हणला म्हणून बरोबर लगे रिशीला पेटली, लगे बॅलन्स दाखिला आपल्याला.
<laughs> रेशीला म्हणजे तशी दिलेच नसते, तुला हाकून दिला असत.
अरे त्या माणसाचा फोन आला पण.
धन्यवाद म्हणायचं असेल त्याला. <laughs>
हॅलो, आले ना? काय अहो माझ्यासमोर टाकले तर आले नाही. एक काम करा तुम्ही ना, फक्त 2 मिनिट थांबा, मी तुम्हाला लगेच स्क्रीनशॉट टाकतो. आम्ही जवळच इथे, लगेच जाऊन स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला. हा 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 इथेच आहे मी.
काय?
ते म्हणते पैसे आले नाही.
जाऊन बघ ना मग.
जातो मी सुगंधाकडे. हा चल चल ना.
हा. नाही नाही, मी नाही येत. तू जाऊन, मी पुढे जातो.
बरं ठीक आहे, जाऊ चल.
हा.
सुगंधा, अगे ते पैसे गेले नाही ना.
काय हो? पैसे गेले नाही?
हा.
अहो हे काय सक्सेसफुली कंप्लीट झालंय ते पेमेंट.
पेमेंट सक्सेसफुली आले राव. हा.
मग तुम्ही नंबर बरोबर सांगितलं होता ना मला.
अरे हे वेगळंच आहे नंबर, यो चुकला ते नंबर.
वेगळाच आहे म्हणजे? अहो तुम्ही सांगितलं तोच नंबर आहे.
अरे मी बरोबर सांगितलं तुला, मग तुझ्याकडून टाईप करणार चुकलं का काय?
कस काय टाईप करायचं चुकन? तुम्ही जे सांगितलं तेच दाबलं ना मी.
नाही ना, पण ते दुसराच माणूस आहे. थांबतो नंबर
कॉल लावून पाहते मी, थांबा.
लाव बरं फोन.
अयो नंबर बंद आहे अहो.
बाबू आता अवघडच झालं बुवा आता.
आता
आता मला त्याला 10,000 रुपये टाकावं लागतील त्या माणसाला.
अहो त्याला माणसाला टाका द्या टाका, मला आणून द्या पैसे पहिले.
आता तुला कुठून देऊ मी आणून?
तुला कुठून देऊ म्हणजे?
तू दुसऱ्याला टाकले पैसे ते.
अहो पण तुम्ही मला टाकायला लावले पैसे.
अरे पण मी बरोबर नंबर सांगितला होता तुला, तू याकून चुकला देऊ.
नाही नाही, तुम्ही जो नंबर सांगितला तोच टाकला मी.
अरे पण मी कुठून तुला देऊ 10,000 रुपये आता?
बाकीचं मला माहित नाही, मला पैसे द्या ना.
मला त्या माणसाला 10,000 द्यायचे, तुला कुठून देऊ मी?
शामराव मी पैसे आले कशाला, कोण आले होते माझे ते पैसे टाकायला?
आलो पण मी तुझं चुकलंय, मी काय करू त्याचं?
अहो शामराव,
मला नाही माहिती भाऊ.
आजी गुडघे बरे आहेत ना आता?
काय ते बरे नाही अजून गुडघे.
नाही तो गोळ्या नाही खात का?
ओ जालू भाऊजी काय करताय तुम्ही इथं?
नाही बसलोय मी आजी पशी.
अहो ऐका ना, ते शामराव पैसे द्यायला नाही म्हणतायत.
कोण कमून
शामराव अहो ते 10,000 रुपये दुसऱ्या नंबरला गेले म्हणे, ते कुणाला गेले काय माहिती. बरं स्क्रीनशॉट आहे माझ्याकडे, मी त्यांना सक्सेसफुली दाखवलं पण ते, आणि त्यांना म्हटलं माझे पैसे द्या तर नाही म्हणतायत. तुम्ही होते ना सोबत, चला ना तुम्ही त्यांना सांगा ना तुम्ही.
त्याच्याकडे गेलो ती पैसे देईन काय? तसं नाही जुळणार. आपण डेपुटीला सांगू ना, मग डेपुटी काढतील.
हा चला डेपुटीकडे जाऊ, चला.
चल डेपुटीकडे जाऊ.
हा चला.
डेपुटी आज आहे ना मी ट्रॅक्टर चालवणार आहे.
हा ट्रॅक्टर चाल पुल्ली तो यापेक्षा मोठी ट्रॅक्टरची बरं का. तू उतर खाली, तू उतर. काय मलाच करायला लागतो काम सगळं. उतर खाली, उतर खाली. काय का आला जाल्या, काय झालं?
आला जाले म्हणजे सुगंधाचा प्रश्न काय तो विचारा तिला.
ऐका ना डेपुटी.
काय प्रश्न? मी कशाला विचारू प्रश्न सुगंधा ताईला? काय होतंय?
तू सांग
अहो डेपुटी भाऊ, ते शामराव हे माझ्याकडे आले होते, त्यांना कोणाला तरी ना 10,000 रुपये टाकायचे ते ऑनलाईन, त्यांच्याकडे कॅश होती, त्यांच्या अकाउंटला पैसे नव्हते.
हा बर.
ते मला म्हणे की तेवढे द्या म्हणे, ऑनलाईन टाकून तुम्हाला लगेच कॅश देत थोड्या वेळात. त्यांनी ऑनलाईन टाकले, दुसऱ्या कोणाच तरी नंबरला गेले वाटतं. आणि ते माझ्याकडे आले विचारायला, म्हणे का पैसे गेले का? म्हटलं हा, तो नंबर त्यांनी चुकीचा सांगितला, तुम्ही सांगा त्यात चूक माझी का बरं?
मला एक कळालं नाही, कोणाच्या तुमच्या फोनवरून टाकले का?
हा शामरावनी दुसऱ्याला टाकले, तो नंबर चुकीचा सांगितला तर दुसऱ्याला पैसे गेले, आणि आता मला पैसे द्यायचे नाही म्हणताय.
कोणी शामरावनी पैसे टाकले दुसऱ्याला? हा अरे ते तुम्ही बी ना असे घेऊन जाता. श्याम आहे माझा मित्र, तुम्ही गावातले हे सगळं, आणि तुमच्यासोबत कोण नव्हतं पैसे टाकले?
हे होते
अहो मग माझ्याकडे कशाला आले तुम्ही? जालू सारखा गावातला सत्यवादी कोणी माणूस आहे का? तो जालू तो श्याम आहे मित्र जरी असला ना तरी पैसे काढून दे. तुला काय लाज वाटायला पाहिजे? माझ्याकडे काय आला तू? अरे सत्याकरता लढला ना माणूस आहे यो. जो मित्र जरी असला ना जाल्या पैसे काढून देईन तुम्हाला.
खरंच आहे.
मग जाल्या हे बघ तुला सांगतो मी, आतापर्यंत तुझा रेकॉर्ड आहे गावामध्ये.
मग
जरी तू भामटा असला बरं का, जरी तू चोरटा असला, जरी तू लोकांच्या याच्यावर कधी मध्ये जगत असला, पण तू सत्याची बाजू घेणारा माणूस आहे.
हा खरे खरे.
हा मी आत्ता कितीतरी बाऱ्या बघितलं, धाब्यावाल्याचे पैसे राहू दे, माझे राहू दे, तो आणून आणून दिले सत्याने आणले की नाही?
सत्यनी हा
कितीतरी बाऱ्या मला लुबाडले, पण मी उसने दिलेले पैसे किती बाऱ्या तो आणून दिलेत. लुबाडलेले दिले नाही तो भाग वेगळा, पण सत्याची बाजू घेणारा हा माणूस आहे. हा तू एक काम कर, तू आतापर्यंत सत्याने लढलाय, सत्याने जा, मित्र जरी असला तरी अहिंसेचा मार्ग अवलंब कर आणि पैसे काढून घेता यायचे. जा.
म्हणजे त्याला जाऊन रेटू का?
नाही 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 नाही, शिक्षणामुळे माती खातोस कधी कधी.
मग
अहिंसा म्हणजे हिंसा करायची नाही, बरं हिंसा बी कळणार नाही तुला. अहिंसा म्हणजे मारायची नाही, हा फक्त व्यवस्थित शाब्दिक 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 चकमकीवर त्याला घाबरायचा आणि ताईचे पैसे काढून दे.
चालते.
जा.
सत्यने पैसे काढणार घेऊ ज्याला.
हा सत्याचा मार्ग धर.
चल सुगंधा तू
जा जा जा, लय खावाटीवर घेऊ नको, नाही तर खाली यायचे.
डेपुटी तुम्ही आता खाल्लं पिल्लेलं चाडलं राव त्याच.
ऐकलं सकाळवाले. अरे जाऊ दे, त्याला काय कळत नाही, असंच करावं लागतं. आला भाऊ का रे?
काय आता काय आलं परत?
म्हणजे डोक्याने पैसे काढायचे का?
डोक्याने पैसे काढायचे म्हणजे त्याला दम द्यायचा बरं का, घाबरवायचा, पैसे दे बरं का. डोक्याने पैसे काढायचे म्हणजे काय करायचं, घाबरायचे बी नाही बरं का, काहीतरी असं डोकं लढव की तो पैसे घेऊन पळत आला पाहिजे.
डोकेलिटीने डोकेलिटीने
हा तुला काय सांगायला पाहिजे, भामटेपणात तू गावात एक नंबर आहेस. जा लढव डोकं. जा जा, काही का भासू दे जरा असं त्याला त्याला नाही डोकं, तो इतकं भामटेपणा, तो इतका भामटेपणा जमणार नाही.
असं नको झुरळवानी तोंडात, तुला माहित आहे मी सक्तीने लढणार माणूस, सक्तीने.
सत्यानी लढ जा.
डेपुटी आज इकडं काढले राव.
आता परत काय आला ह्यो काय काय झालं भाऊ?
आणि काय आता?
काय काय काय?
आणि ते पैसे मग आता आपण ऑनलाईन मारले त्याला, मग ते कस काय येते माग?
हा तो नाही द्यायचा आता पैसे. जर तो दुसऱ्या नंबरवर गेलं त्याच्याकडून घेता आले ते, तो प्रश्न श्यामेचा आहे, त्याचा प्रश्न सुगंधाताईचा नाही.
म्हणजे आपला नाही, श्यामाचा आहे.
हा आपला नाही, श्यामेचा प्रश्न आहे. पैसे सुगंधाताईला श्यामेकडून घ्यायचे, ते पैसे श्यामेला पाठवायचे ते.
तू चढ श्याम्या तिकडं काही गटारीत तू उडाना, पण श्यामे कोण घेईल?
जा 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 जा. आता जर माग आला तर मला हिंसेचा मार्ग अवलंबायला लावू नको. चल पळ.
नका नका, येणार नाही.
या आईला चकवले, मला जाऊ दे ट्रॅक्टर घेऊन.
सुगंधा थांब, श्यामेची दाजी गाडीवर बसलेली, ती जायचं फक्त गाडीची चावी काढून घ्यायची,
हो काय टाइमपास लावला चालू भाऊजी हा. आता मी तिथे जाऊ आणि त्या गाडीची चावी काढून घेऊ का?
काहीच करायचं नाही, फक्त त्यांना आहे ना बाता मारीत बस गाडीवर. जाल्याने एकदा ठरलं ना अहिंसा करायची म्हणजे करायची, जाल्याच्या डोक्यातच.
लवकर बर का, मला पैसे पाहिजे.
हा पैसे लगेच 10-20-15 मिनिटात बारगाड्या ताणिले म्हणजे ताणिल्या जाल्याने.
जा पटकन या. अ दाजी काय चाललं, बरं आहेत का?
काय सुगंधा, कशी आहेस?
तुझ्याकडेच येऊ राहिलो होतो भाऊ.
काय झालं आता?
काय झालंय, सुगंधाने तुझ्या दाजीची गाडी घेतली लावून.
काय
गाडी घेतली लावून पैशासाठी.
आईला अवघड झालं बुवा आता या.
अवघड लय चौताळी सुगंधा ती.
पण दाजीने कशाला गाडी द्यायची तिला?
कशाला द्यायची म्हणजे, दाजी दिसले तिला लगेच उभा केलं तिने, अजिबात पुढं जायचं नाही म्हणली, गाडी सोडा ना. गाडी घेतली बोलावून, म्हणली पैसे दिल्याशिवाय मी सोडणार नाही दाजीला बी.
आईला वाईट हात कुठे आहे ती
कुठं म्हणजे खालच्या आळीला तिकडं पलीकडं भा दोघं तेच उभा, दाजीला पुढं येऊन द्यायना मागं हालून द्यायना.
गाडी बी द्यायची का? आईला आता तिला पैसे द्यावाच लागतील, त्याशिवाय गाडी सोडायची नाही, नाही तर इज्जत जाईन दारो दाजी समोर माझी.
इज्जत बघ आता पाहुण्या रावळ्याला असं गावात कुणी आडायला लागलं तर इज्जत जाणार नाही तर काय होईल?
दाजी नक्की घरी जेवायला या बरं का, मस्त पैकी मटण भाकरी बासमती राईस करून खाऊ घालते तुम्हाला.
नक्की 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 नक्की. कधी यायचं सांग मला.
अहो
सुगंध दे इकडे चावी.
हा
येतोय 10,000. सरक बाजूला.
कधी येऊ मटण खायला?
कधी येता तुम्ही? फक्त मला 2 दिवस अगोदर सांगा,
फोन करतो, तू सांग.
दाजी
नक्की
तुम्हाला मस्त पैकी मटण करून खाऊ घालते.
ओ दाजी यायचं का मुक्कामाला थांबायचं इथं?
नक्की नक्की नक्की. जाऊ सुगंधा,
हा जा, बाय
चला.
चलो, बाय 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 बाय.
बाय दाजी, नक्की हा.
नक्की नक्की फोन करतो तुला यायच्या आधी.
हा
अरे सर्व्हिसिंग करीत जा टायमाला गाड्या.
बाय बाय.
काय केलं काय नो गाडीला?
झाली जाय बॅटरी पडशीन.
काय केलं गाडीला?
तर काय गाडी आता खराब झाली थोडीशी.
गेलं भाऊ, गाडी चालू करतायत. मला मी काय म्हणते, चलो भाऊ तुम्ही असं काय केलं हो? लगेच पैसे घेऊन आले.
लगेच ह्या जाल्यानी अहिंसानी डोकं झालेलं.
म्हणजे?
म्हणजे मी लगेच ते जाऊन सांगितलं श्याम्याला, गाडी आणि तुझा दाजी सुगंधानी कब्जात घेतलाय, त्याशिवाय काय सोडणार नाही पैसे दिल्याशिवाय.
खरी म्हटलं एवढ्या घाई घाई माझे 10,000 रुपये घेऊन कस काय आला? भारी काम केलं पण आणि डोकं पण भारी चालवलं.
डोकं जाल्याचं डोकं लय फास्ट चलत अहिंसावानी.
बर आई जावानी. बरं जाऊ का मी आता घरी?
जा चहा पाणी ठेव, येतो संध्याकाळी प्यायला.
धन्यवाद बर. अहो संध्याकाळी जेवायलाच या, चहा पाणी काय माझं काम झालं ते महत्वाचं.
हा हा, जिंकला जाल्या, अहिंसानीच वागणार इथून पुढे जाल्या.